पुढे सरकत होतं. पंढरपुरात थैमान घालून त्यांनी पुंडलिकालाच पाण्यात बुडवला.
खानाच्या या थैमानानं प्रत्येक मराठ्याच्या मनात सूडाग्नी धगधगू लागला. पण राजे विचारशील, शांत. ते मनाशी म्हणाले, भवानी तर फुटलीच आहे, आता सूड घ्यायला गेलो तर स्वराज्याचं नशीबही फुटेल. राजांना आमने सामने युद्ध करून केसरिया करायचा नव्हता. ते शूर होते, तितकेच विवेकी राजकारणी होते. खान वाईत येऊन दाखल झाला. सर्व किल्ले मुलुख आमचे कब्जात द्यावेत असं दमदाटीचं फरमान घेऊन खानाचा वकील प्रतापगडावर आला. राजांनी धूर्त, हुशार आणि विश्वासू माणूस आपला वकील म्हणून निवडला, पंताजी गोपीनाथ बोकीर. पंतांनी खानाला विश्वास दिला की शिवाजीला सर्व अपराध मान्य आहेत. शिवाजी राजे खानाला घाबरले आहेत. प्रत्यक्ष भेटीत राजे शरणच येतील. शरणागतीची भाषा करून अफजल खानाला जावळीत आणायचं, दरीत घेरायचं ही खलबत तर आधीच झालेली. पंतांनी काम चोख केलं.
अफजल खानानं प्रस्ताव स्वीकारला. हा प्रस्ताव म्हणजे साक्षात मृत्यूच. हो, पण मृत्यू कुणाचा? कुणाचं दैव रुसणार आणि कुणाचं हसणार? त्या भेटीच्या क्षणावर साऱ्यांचं भवितव्य अवलंबून. उभ्या महाराष्ट्रानं जणू श्वासच रोखून धरला. शामियाने सजले, भेटीचा तपशील ठरला. रानावनात झाडाझुडपात मावळे दबा धरून बसले. काही दगा झालाच तर इशारा मिळताच खानाच्या सैन्यावर तुटून पडण्याचा मनसुबा ठरला. खानाच्या क्रौर्याच्या, शौर्याच्या आणि दगाबाजीच्या कथा महाराजांना समजल्या होत्या. त्यामुळे राजे अत्यंत सावध होते. त्यांनी अंगात चिलखत घातलं, मस्तकावर मंदिलाखाली जिरेटोप धारण केला, वाघनख आणि बिछवा वस्त्रात दडवून ठेवली.
आओ आओ शिवा, गले मिलो गले मिलो. खानानं दोन्ही बाहू पसरले, जणू मृत्यूचा जबडाच. शिवाजी महाराजांना कवेत घेतलं आणि झटकन त्यांची गर्दन बगलेत दाबून वरून कट्यारीचा वार केला खानानं. क्षणार्धात हे घडलं. महाराज गाफील असते तर स्वराज्याचा हा मेरुदंड तिथंच मोडला असता. पण दुसऱ्याच क्षणी शिवाजीनं स्वतःला सावरून वाघनख खानाच्या पोटात खुपसली आणि त्याचा कोथळाच बाहेर काढला. या अल्ला, दगा दगा असं जीवाच्या करारानं खान ओरडला. ओरडत तो शामियानातून बाहेर आला. थोड्याच अंतरावर उभा असलेला त्याचा निष्ठावान अंगरक्षक सय्यद बंडा वेगानं धावत पुढे आला. महाराजांवर तो वार टाकणार तेवढ्यात जीवा महाला तीरासारखा घुसला. सय्यद बंडाचा वर गेलेला हात त्याच्या शरीरापासून अलग केला जीवानं.
जीवा नसता तर खानाच्या तावडीतून बचावलेले महाराज सय्यद बंडाच्या हल्ल्यातून वाचणं कठीण होतं. इशारत झाली. जंगल हर हर महादेवच्या घोषानं दुमदुमलं. दीन दीन करत खानाचं सैन्य पळू लागलं. ते दिशाहीन झालं. धैर्य तर त्यांना केव्हाच सोडून गेलं होतं. मेण्यातून पळ काढणाऱ्या खानाचा पाठलाग करून संभाजी कोंढाळकरानं त्याचं मुंडकं छाटून गडाकडे चाललेल्या महाराजांकडे पाठवलं. अफजल खानाच्या पाडावाची बातमी दशदिशात पसरली. महाराजांची फते झाली. स्वराज्यावरचं काळ संकट टळलं. तुळजा भवानीचा अपमान धुवून निघाला. देवदैवत संतुष्ट झाले. राजगडावर आनंदाचा कल्लोळ उसळला. अवघ चराचर कविश्रेष्ठ भूषणाच्या वाणीतून गाऊ लागलं, तेज तम अंश पर कान्ह जमी कंस पर त्यों म्लेंछ वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है, शेर शिवराज है.
अफजल खानाच्या वधानंतरही वर्षभर मराठ्यांच्या तलवारी म्यान झाल्याच नव्हत्या. केल्या शौर्याचं कौतुक करायला डफावर थाप आणि पाठीवर हात फिरवायला कुणालाच उसंत मिळाली नाही. पुत्राच्या शौर्यगाथेनं आईसाहेबांचा ऊर अभिमानानं भरून आला. त्यांनी विख्यात शाहीर अज्ञानदासांना खास आमंत्रण धाडलं आणि शिवकौतुकाचा पोवाडा बांधायला सांगितलं. महाराजांनी जखमनाम्याचा दरबार भरवला. हत्यारवंतांचं बुद्धिवंतांचं मानपान मोठ्या अगत्यानं केलं आणि शाहिरांची रसाळवाणी अफजल वधाचा पवाडा गाऊ लागली. माझे नमन आदिगणा, सकळिक ऐका चित्त देऊना, नमियेली सारजा ल्याली जडिताचे भूषण, अज्ञान दासाचे वचन. खान लव्हा लव्हा बोलिला, खानाचा लव्हा बेगिना आला, राजाने पट्टा पडताळीला, अफजुल खानाने हात मारिला, शिरीचा जिरे टोप तोडिला, सर्जाला जरा लागला, मला सराईत शिवाजी पट्ट्याचा गुंडाळा मारिला, मान खांदा गवसुनी जानव्याचा दोर दूर केला, अफजुल खान शिवाजी दोन्ही भांडती दोन्ही धुरा. शाहिरांचा पवाडा रंगत गेला. दरबारी खुश झाले. जिजाऊ साहेबांनी शाहिरांना एक शेर सोन्याचा तोडा आणि बसायला घोडा देऊन गौरविलं. धारातीर्थी पडलेल्या सोबत्यांच्या आठवणींनी महाराजांचे डोळे भरून आले.
10-12 वर्षांच्या अवधीत दख्खनचा खूप मोठा मुलूख, अनेक बुलंद किल्ले महाराजांनी घेतले. मोगलांच्या मानाने त्यांचं सैन्य किती थोडं होतं. मुलखातल्या प्रजेनी साथ दिली म्हणून तर एवढं करता आलं. धर्म जातपात न पाहता महाराज सर्व प्रजेवर प्रेम करत. राजे धर्मनिष्ठ होते, पण धर्मवेडे नव्हते. अफजल खानाच्या सैन्यालाही त्याचा प्रत्यय आला. मराठे आणि खानाचं सैन्य यात अनेक चकमकी होत. एकदा मराठ्यांनी अचानक छापा घालून जोरदार मार दिला. पळ काढल्याशिवाय मोगलांना पर्यायच नव्हता. जीवाच्या भीतीनं काही जण मशिदीत घुसले. मराठे सैनिकही त्यांच्या पाठोपाठ आत जाणार, तेवढ्यात त्यांचा म्होरक्या म्हणाला, अरे मशिदीत पाय टाकू नका, त्यांचं ते देऊळ आहे. ते सुटले तरी चालतील, पण आत जाऊ नका, महाराजांची तशी सक्त ताकीद आहे.
भाईजान, सिवा की सब इज्जत करते हैं. क्यों? अरे क्योंकि वह बड़ा पाक दिल इंसान है, दूसरों के मजहब की भी इज्जत करता है. एक बार कुरान शरीफ हाथ लग गया तो मालूम है उसने क्या किया? रेशमी रुमाल में लपेटकर बड़ी इज्जत के साथ मस्जिद के मुल्ला को सुपुर्द कर दिया.
शरण में आए हुए शत्रु की भी वह रक्षा करता है.
अरे उसके फौज में हिंदू ही नहीं, अब मुसलमान भी है, और वे भी ऊंचे ओहदों पर.
औरतों के साथ भी उसका सलूक अच्छा होता है. उसके सैनिक लूटपाट करते हैं, पर कभी किसी औरत को छूते तक नहीं.
शत्रूचे सैनिकही महाराजांचे गुण जाणत होते. मग इथली प्रजा त्यांच्यावर प्रेम करत असे, यात नवल ते काय? अफजल खानाच्या वधानंतर आदिलशहाचं धैर्य मावळू लागलं तरी मराठ्यांची घोडदौड थांबण्याचं चिन्ह काही दिसेना. शिरवळ, सासवड, सुपे जिंकलं गेलं. करवीर लक्ष्मी बंधनातून मुक्त झाली. नेताजी पालकरांनी विजापूर परिसरातला आदिलशाही मुलूख भरडून काढला. पन्हाळ्यासारखा बुलंद किल्लाही हातून गेल्यावर आदिलशहाच्या सरदारांनी पराक्रमाची शिकस्त मांडायचं ठरवलं. प्रचंड फौजेनिशी फाजल खां चालून आला, पण नेताजी पालकरांपुढे त्याचाही टिकाव लागेना. त्याचवेळी महाराज पन्हाळ्यावर आहेत ही संधी साधून सिद्दी जोहरनं पन्हाळ्याला वेढा घातला. वेढा कसला? काळ सर्पाचं वेटोळ असते. 4 महिने होत आले, नेताजी पालकरही हा वेढा भेदू शकले नाहीत. राजगडावर जिजाऊ साहेबांची घालमेल सुरू झाली. हे ग्रहण तात्पुरतं आहे असं त्या मनाला समजावायला बघत, पण मातृहृदय असते, आक्रंदन केल्याशिवाय राहील का?
पन्हाळगडावरचा दाणागोटा संपत होता. पावसाळा संपला की सिद्दीला तोंड देणं जड जाईल हे महाराजांनी ओळखलं. प्रसंगी एक पाऊल मागे आणि संधी मिळताच चार पावलं पुढे हे तर राजांचं धोरणच होतं. प्रजेचं आणि सैन्याचं बेमतलब नुकसान होऊ देणं शहाणपणाचं नव्हतं.
मी आपला अपराधी आहे, मी बिनशर्त शरण येतो, हा महाराजांचा निरोप घेऊन वकील गंगाधर पंत जोहरच्या छावणीत दाखल झाले. बड्या बड्या सरदारांनी ज्याच्या पुढे नांगी टाकली तो शिवा आखिर मेरे सामने घुटने टेकने आ रहा है, या कल्पनेनं जोहर स्वतःवर बेहद खुश झाला. शिवाजी शरण येतोय ही खबर सैन्यात पसरायला कितीसा वेळ लागणार? 4 महिने गोचिडासारखे एकाच जागी बसून सगळेच कंटाळले होते. झालं, सगळीकडे शिथिलता आली. आता फक्त शिवाजी आला की झालं. तंबू राहुट्या गुंडाळायच्या आणि खेचरावर लादून निघायचं. रात्रीचा अंधार आणि नशा पाण्यानं सुस्तावलेलं सैन्य यांचा फायदा राजांनी घेतला नाही तरच नवल होतं. विशाळगडाकडे जाणाऱ्या दिशेला घळीत पहारा कमजोर होता. बाजीप्रभू देशपांडे 600 निवडक स्वार घेऊन राजांबरोबर निघाले. तोच सिद्दीच्या सैनिकांना चाहूल लागली.
महाराज, महाराज, आपण बेलाशक पुढे जावं. आम्ही खिंड रोखून धरतो.
बाजी, वेड लागले का तुम्हाला? महापुराच्या पाण्याचा लोंढा यावा तसा गनिम येतो आहे आणि एवढ्याशा फौजेनं तुम्ही त्याला कसं रोखणार?
महाराज, आई भवानी आमच्या पाठीशी आहे. आपण आमची बिलकुल काळजी करू नका.
नाही बाजी, तुम्हाला इथं सोडून आम्ही मुळीच जाणार नाही. मरायचंच तर तुमच्या बरोबरच.
महाराज, महाराज, प्रत्येक क्षण महत्वाचा आहे. अगदी अगदी हाकेच्या अंतरावर गरीम येऊन ठेपलाय. तुम्ही चला पुढे महाराज. आऊ साहेबांची आण आहे तुम्हाला.
बाजी,
महाराज, महाराज, आपण वाचलात तर असे 56 बाजी मिळतील.
बाजी, काय संकटात टाकलं तुम्ही आम्हाला.
महाराज, आता वेळ घालू नका महाराज. गडावर पोचताच तोफांचा इशारा करा. हा बाजी तोपर्यंत गनिम रोखून धरील आणि त्यासाठी आपले प्राणही.
घनघोर लढाई झाली. रक्ताचे पाट वाहिले. पण अजून तोफांची इशारत कशी नाही? महाराजांवर कोणतं संकट कोसळलं असावं? हात तलवार चालवत होते, पण पंचप्राण कानात गोळा झाले. एवढ्यात
महाराज, हा महाराज, महाराज सुखरूप पोचले महाराज. देवा सेवक महाराज, आता मी सुखाने मरतो.
अफजल खान चारी मुंड्या चीत झाला तेव्हा शिवाजीचं बंड आपल्या आटोक्याबाहेरचं असल्याची जाणीव आदिलशहाला झाली. हो, उद्या विजापुरावर चालून आला तर? शिवाजीच्या पारिपत्यासाठी आदिलशहानं औरंगजेबाला पैगाम पाठवला. आपलाच मामा शाहिस्ते खान याला प्रचंड सैन्यानिशी बादशहानं दख्खनवर पाठवलं. शाहिस्ते खान मोठा पराक्रमी. शिवाजीला नेस्तनाबूत करण्याचा विडाच त्यानं उचलला. मराठ्यांच्या मुलखात लुटालूट आणि जाळपोळ करत तो पुढे सरकू लागला. चाकणवर पहिली चाल. प्रचंड फौज आणि लांब पल्ल्याच्या तोफा यांच्यापुढे मराठे हतबल झाले. फिरंगोजी नरसाळा मोठा झुंजार, पण अखेरीस सुरुंगानी बुरुजच उडाला तेव्हा नाईलाजानं गड स्वाधीन करून फिरंगोजी बाहेर पडला. चाकणच्या विजयानं शाहिस्ते खान फुशारून गेला. तो पुण्यात शिरला. खुद्द लाल महालातच त्यानं मुक्काम ठोकला.
महाराज मोहिमेवर होते. त्यांनी कार तलबखानाला उंबरखिंडीतच साफ केलं. दाभोळ, चिपळूण, संगमेश्वर सर करून ते पालीत येऊन थडकले. शाहिस्ते खानाची खबर त्यांना कळली. त्याला स्वतःच धडा शिकवण्याचा मनसुबा त्यांनी केला. एका अंधाऱ्या रात्री निवडक 400 जवानांसह राजे पुण्यात शिरले. लाल महालाच्या जवळ पोहोचले. काळा कुट्ट अंधार, पण लाल महालाचा कोपरान कोपरा राजांच्या परिचयाचा होता. डोळे मिटूनही ते तिथे वावरू शकत होते. पहारेकऱ्यांना चाहूल लागली. एकच गोंधळ उडाला. शिवाजीला खतम करण्याचं स्वप्न पाहण्यात शाहिस्ते खान गुंग होता. शिवाजी आला, पण स्वप्नात नाही, प्रत्यक्षात. बायका, मुलं, नोकर चाकर रडत ओरडत पळू लागले. बेसावत खान सावध झाला, पण पळण्यासाठी. महाराज अंदाजानं त्याच्या महालात गेले. खान पळू लागला. राजांनी वार टाकला. प्राणभयानं खान किंचाळला. घाव वर्मी बसला असं समजून राजे सोबत्यांबरोबर अंधारात नाहीसे झाले. खुदा खानावर मेहरबान होता. त्याचे प्राण बचले, फक्त बोट छाटली गेली. हात दाखवून अवलक्षण केल्याचा पछतावा त्याला झाला असणार.
एकापेक्षा एक बलाढ्य मोगल सरदारांना शिवाजींनी खडे चारले. कोणी मारलं गेलं तर कोणी जीव घेऊन पळालं, कोणाची बोटही छाटली गेली. दख्खनचे 5-25 गड गमवावे लागले, सुरत लुटली गेली. अशा एकापेक्षा एक हादरा देणाऱ्या बातम्या दिल्लीच्या बादशाकडे येऊन थडकल्या तेव्हा मिर्झा राजे जयसिंह या मातबर आणि एकनिष्ठ सरदाराला त्यांनी दख्खनच्या मोहिमेवर पाठवलं. औरंगजेबाला सर्वांचाच संशय येत असे, म्हणून मिर्झा राजांवर नजर ठेवण्यासाठी त्यानं दिलेर खानालाही पाठवलं. दोघंही औरंगाबादेत दाखल झाले.
प्रचंड फौज, लांब पल्ल्याच्या तोफा, दारुगोळा हे सर्व असल्यावर शिवाजीचा बंदोबस्त करायला कितीसा वेळ लागणार?
मराठी मुलखात लुटालूट, जाळपोळ आणि अत्याचार यांचं सत्र त्यांनी सुरू केलं. एक एक गड हिसकावून घेतला की शिवाजीचं सामर्थ्यच नष्ट होईल या हिशेबानं त्यांनी पुरंदरकडे मोर्चा वळवला. उभा मुलूख जळून खाक होतोय, गावाच्या गावं लुटून फस्त होत आहे. मोगल सैन्याच्या अत्याचाराला स्त्रिया बळी पडतायत. दिल्लीच्या या टोळधाडीपुढं टिकाव लागणं अशक्य आहे हे शिवाजीनं जाणलं. अगोदर हा प्रलय थांबवला पाहिजे, त्यासाठी स्वतः माघार घ्यावी लागली किंवा प्रसंगी अपमानित होण्याची वेळ आली तरी चालेल असा विवेकी विचार त्यानं केला. जाणता राजा होता तो.
गड किल्ले आपल्या स्वाधीन करून आपल्या सेवेला मी हजर होत आहे, मला पदरात घ्या, असा निरोप त्यांनी मिर्झा राजांना पाठवला. जे कोणताही मोगल सरदार करू शकला नाही ते करून दाखवण्याचा निश्चय मिर्झा राजांनी केला होता. तह झाला. दिल्लीच्या निमंत्रणाची वाट मिर्झा राजे पाहत होते. शिवाजीला बादशाच्या दरबारात पेश करण्यासाठी ते फार उत्सुक होते. अखेर बुलावा आला. महाराजांनी शंभूराजांच्या सह जायचं होतं.
औरंगजेब बादशहाचा 50वा वाढदिवस. दिमागदार दरबारात सर्व सरदार नजराण्यांसह उपस्थित होते. शिवाजी महाराज शंभूराजांसह दरबारात हजर होते. ज्याच्या त्याच्या दर्जाप्रमाणे आसन व्यवस्था होती. 5000 मनसबदारांच्या श्रेणीत महाराजांना नेण्यात आलं. आपल्या प्रजेला मोगलांच्या अत्याचारातून सोडवण्यासाठी महाराजांनी औरंगजेबासमोर शरणागती पत्करली होती खरी, पण पातशाहकडून इतकी अपमानास्पद वागणूक मिळेल अशी राजांना अपेक्षा नव्हती. ज्वालामुखीचा उद्रेक झाला. भर दरबारात राजे गरजले.
रणांगणातून पळ काढलेल्या जसवंत सिंहासारख्या नामर्द सरदारांच्याही खाली आम्हाला उभं करण्यात आलं, याचा मतलब काय? दख्खनची मनसबदारी बहाल करण्यासाठी आम्हाला बादशहानं इथं बोलावलं असं मिर्झा राजेने आम्हाला सांगितलं. इथं कोणत्याही प्रकारचा दगा होणार नाही याची हमी दिली होती. अशी बेइज्जती होणार असेल तर खुद्द बादशहाशी टक्कर द्यायची हिंमत या समशेरीत आहे.
सगळा दरबार अवाक झाला. मिर्झा राजे धावत राजांजवळ आले. राजांची समजूत घालण्याचा प्रयत्न करू लागले. राजे एक क्षणभरही तिथं थांबले नाही. सिद्धी फुलाद खानानं शिवाजी महाराजांच्या निवासस्थानी चौक्या बसवल्या. हुसेन खानाच्या वाड्यात शिवाजीला ठेवून ठार मारण्याची मसलत ठरली. दख्खनचा शेर चार भिंतीत मारेकऱ्यांकडून मौत स्वीकारायला कसा तयार होईल? शंभू राजांसह तिथून निसटण्याची योजना महाराजांच्या मनात आकार घेऊ लागली. त्यात भयंकर धोका होता. फुलाद खानाचे सैनिक कोणत्याही क्षणी गर्दन उडवण्याची शक्यता होती. महाराज आजारी पडले. आग्र्यातले वैद्य आले. मात्रा, काढे, औषधोपचार सकाळ संध्याकाळ सुरू झाले, पण आराम पडण्याचं काही चिन्ह दिसेना. उलट तबीयत फार खालावत चालली.
आलमपनाह, बरोबरचे सैनिक दख्खनला परत पाठवण्याची इजाजत शिवा मागतो आहे.
इजाजत? <laughs> अजीब बात है. हमें तो लगा था कोई बहाना बनाकर वो अपने कुछ सरदारों को अपनी हिफाजत के लिए बुलाएगा, मगर वो अपनी फौज वापस भेजता है तो अच्छी बात है. पर फुलाद, शिवा खतरनाक है. यातही त्याचा काही डाव नसेल ना, काही चाल नसेल ना?
हुजूर, आप बेफिक्र रहिए. फुलाद के घेरे से भागना किसी को मुमकिन नहीं है.
घमंड मत करो फुलाद, घमंड मत करो. सिद्दी जौहर को भी ऐसा ही लगा था.
बीमार शिवा भागने की हिम्मत नहीं कर सकता और कोशिश करेगा भी तो उसकी गर्दन उड़ा दूंगा.
दवा दारू से नहीं, भगवान की कृपा से सिवा बच सकता है. पंडितांनी निदान केलं. ब्राह्मण अनुष्ठानाला बसवले. मंदिरात अभिषेक सुरू झाले, पण काही उतार पडेना. दानधर्म सुरू झाला. गोरगरिबांना देवस्थानांना मेवा मिठाई पाठवण्यात येऊ लागली. येणारे जाणारे पेटारेही उघडून पाहत होते. पेटाऱ्यात मिठाई दिसे, फळं दिसत. दररोज तेच, प्रत्येक पेटाऱ्यात तेच. तपासण्यात हळूहळू त्यांना काही स्वारस्य वाटेना. मधूनच एखादा पेटारा उघडून पहा तेवढंच. 2 दिवस महाराज बिछाण्यात उठूनही बसू शकत नव्हते. मेहतर आणि हिरोजी त्यांच्या उषा पायथ्याशी बसून सेवा करत होते. खिडकीतून पहाऱ्यावरचे हशम पाहत होते. संध्याकाळ झाली. बाहेर पडणाऱ्या एका पेटाऱ्यात महाराज बसले तर दुसऱ्यात शंभूराजांना बसवलं. उभ्यानं दिवसभर पहारा देणारे पहारेकरी कंटाळून गेले होते. घटकाभरात दुसरे पहारेकरी आले की त्यांना घरी जायला मिळणार होतं. ए, पिटारों में क्या है? एकानं दरडावून विचारलं. जी, एक में मिठाई है और दूसरे में फल फल है, फल मंदिर भेजने हैं. ठीक है, ठीक है, जाओ जाओ. रात्रपाळीचे पहारेकरी आले. त्याने आत डोकावून पाहिलं. शिवा झोपला होता. नोकर पायाशी बसला होता. ते निश्चिंत झाले.
वैद्यांना सांगून मात्रा घेऊन येतो, कुणाला आत सोडू नका, महाराजांचा थोडा डोळा लागला आहे, असं सांगून हिरोजी आणि मदारी दोघंही बाहेर पडले. घटकाभरानं पहारेकऱ्यानं आत डोकावून पाहिलं. महाराज डोक्यावर पांघरूण घेऊन निजले होते. महाराज आणि शंभूराजे आग्र्यापासून कित्येक कोस दूर निघून गेल्यानंतर फुलादचे डोळे उघडले. बादशहाच्या डोळ्यात अंगार फुलला. आता शेर पुन्हा पकडणं म्हणजे वादळ मुठीत पकडण्यासारखं होतं.
आग्र्याहून महाराज सुखरूप परत आले. औरंगजेबाविरुद्ध त्यांनी उघड उघड युद्ध पुकारलं. प्रथम नजर वळवली राजगड जवळच्याच दुर्गम गड कोंढाण्याकडे. घनदाट जंगल आणि बेलाग कडे, उदयभानूसारख्या कडव्या किल्लेदाराचा पहारा. मोठ्या हिमतीचं काम. तानाजी मालुसरे यांनी आव्हान स्वीकारलं. डोणागिरीच्या कड्याची बाजू सर्वात अवघड. माणूस तिथनं वर जायचा विचार करणंही अशक्य. म्हणून तिथं तटबंदी नव्हतीच. पहाराही तितका सख्त नव्हता. दोर लावून निवडक 300 सैनिकांसह गडद रात्री तानाजी वर गेले. सूर्याजी बरोबर होताच. राम लक्ष्मणाचीच जोडी ती. गस्तवाल्यांना चाहूल लागली. मराठे आले. बातमीवर विश्वासच बसेना. इतक्या कडक बंदोबस्तातून खरं तर मुंगीसुद्धा शिरू शकणार नाही. उदयभानू संतापानं पेटून उठले. दोन सिंह समोरासमोर उभे ठाकले. रात्रीच्या त्या अंधारात समशेरींच्या खणखणाटात विजेचे लोळच फक्त दिसत होते. सुभेदारांची ढाल तुटली आणि उदयभानूच्या तलवारीचा घाव वर्मी बसला. सारं बळ एकवटून त्यांनीही उदयभानूवर अचूक वार केला. दोघंही धरणीवर कोसळले. पळत सुटलेल्या मावळ्यांना सूर्याजीनं रोखलं. त्याच्या वीरश्रीयुक्त गर्जनेनं त्यांना चेव आला. गड सर झाला, पण सुभेदार खर्ची पडले. सिंहच गेला. औरंगजेबावर पहिली मात केली, पण एक जीवलग अंतरला. कोंढाण्याचा सिंहगड झाला.
सिंहगड जिंकला आणि महाराजांनी पुरंदरच्या तहात दिलेले सर्व गड जिंकून परत घेतले. विजयाचे डंके सर्वत्र झडत होते. फौजा अविश्रांत कष्टत होत्या. खजिने युद्ध साहित्यासाठी रिते होत होते. लोककल्याणासाठी धनाची कमतरता नको म्हणून महाराजांनी लक्ष वळवलं मुघलांच्या श्रीमंत शहरांवर. सुरत लुटून फस्त केली. लक्षावधी रुपयांची दौलत घेऊन महाराज रायगडावर परतले. याच सुमारास एक आगळं पत्र गडावर महाराजांची वाट पाहत होतं. पत्र होतं श्री समर्थ रामदास स्वामींचं. स्वामींचं नाव राजांनी बहुत ऐकिलं होतं, पण भेटीचा योग आला नव्हता. नेमकी तीच खंत स्वामींनीही पत्रात व्यक्त केली. शिवकल्याण राजा म्हणून कौतुक करून समर्थांनी लिहिलं होतं, तुमचे देशी वास्तव्य केले, परंतु वर्तमान नाही घेतले. ऋणानुबंधे विस्मरण झाले काय नेणो. सर्वज्ञ मंडळी धर्ममूर्ती, सांगणे काय तुम्हाप्रती. धर्मसंस्थापनेची कीर्ती सांभाळली पाहिजे.
पत्र आलं आणि महाराज लगोलग निघाले. स्वराज्य स्थापनेचं जे कार्य महाराजांनी हाती घेतलं होतं ते समर्थांमुळं सुकर झालं याची महाराजांना जाण होती. मराठी मनांची मशागत करत, श्रीराम हनुमानाची देवळं उभारत, पायी चक्र लावून समर्थ उभा महाराष्ट्र पायाखाली घालत होते. महाराष्ट्रावर कोसळलेल्या आसमानी सुलतानी विरुद्ध पदार्थ मात्र तितुका गेला, नुसता देशची उरला, जन बुडाले बुडाले किती एक मेले, असा आकांत मांडत समर्थ जनजागरण करत होते. धर्मसंस्थापना आणि स्वराज्याची प्रेरणा यांचे स्फुल्लिंग चेतवण्यासाठी वन्हितो चेतवावारे म्हणून समर्थांनी दिलेल्या हाकेची फळं आता मराठ्यांना दिसू लागली. स्वाभिमानासाठी प्रभू रामचंद्राचं संकीर्तन आणि शक्तीच्या उपासनेसाठी हनुमान मंदिरांची गावागावात स्थापना हे समर्थांच्या शिकवणुकीचं मुख्य सूत्र होतं. समर्थांचं कार्य अगदी प्रथम महाराजांपर्यंत पोचलं. तो प्रसंग आजही महाराजांना आठवत होता.
कोण गावचं?
हा, नांदुरीचा.
गावात काही उद्योगधंदा आहे काय?
जी, थोडी जमीन आहे. आता देवा देणं खाऊन.